बहुतेक पुरुषांना एक गैरसमज असतो, स्त्री सगळ्यांसोबत सारखीच वागते. पण सत्य हे आहे, स्त्री काही गोष्टी फक्त त्याच पुरुषांसोबत करते ज्याला ती खरंच पसंत करते. आणि या सात गोष्टी इतक्या सुटेबल असतात की बहुतेक पुरुष त्या ओळखतच नाहीत आणि मग ते फ्रेंड झोनमध्येच अडकतात. बहुतेक पुरुष इथेच गोंधळतात, कारण ते स्त्रीचं बोलणं ऐकतात पण तिचं वागणं वाचत नाहीत. आणि स्त्रीचं वागणं नेहमी शब्दांपेक्षा खूप पुढे असतं. म्हणूनच आजची ही यादी सामान्य नाही, कारण ही गोष्टी ती कुणालाही दाखवत नाही. ती फक्त त्यालाच दाखवते जो तिच्या मनाच्या थोडासा जवळ गेलेला असतो. हा व्हिडिओ सल्ला नाही, हा इशारा आहे. कारण या सातपैकी तीन गोष्टी जरी तुझ्याशी जुळत असतील तरी शेवटची गोष्ट तुझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, या सात गोष्टी एकाच दिवसात दिसत नाहीत. त्या हळूहळू दिसतात आणि बहुतेक पुरुष त्या नॉर्मल समजून सोडून देतात. आणि मग एक दिवस ती अचानक दूर गेल्यासारखी वाटते. पण सत्य हे असतं, ती आधीच खूप जवळ आलेली असते. नंबर एक, ती तुझ्याशी बोलताना गार्ड खाली ठेवते. स्त्री प्रत्येकाशी बोलते, पण प्रत्येकाशी स्वतःसारखी नसते. तिला एखादा पुरुष आवडत असेल तर तिचं बोलणं थोडं वेगळं होतं. ती परफेक्ट दिसायचा प्रयत्न करत नाही. ती स्वतःसारखी राहते. कारण जिथे आवड असते तिथे अभिनय नसतो. हे गार्ड खाली ठेवणं खूप मोठी गोष्ट आहे. कारण स्त्री बाहेरून स्ट्रॉंग असते पण आतून खूप सावध. आणि जेव्हा ती सावधपणा सोडते तेव्हा ती नकळत सांगते, मला इथं सुरक्षित वाटतं. आणि सुरक्षित वाटणं ही आवडीची पहिली पायरी आहे. नंबर दोन, ती तुला लहान गोष्टी सांगते. आज काय खाल्लं, आज ऑफिसमध्ये काय झालं, आज मन थोडं ऑफ आहे. हे वेळ घालवणं नाही. स्त्री लहान गोष्टी फक्त त्याच पुरुषाला सांगते ज्याच्याशी तिला जोडून राहायचं असतं. कारण तिला आवड असते तेव्हा ती प्रेझेन्स शोधते. लहान गोष्टी कधीच लहान नसतात. त्या म्हणजे माझ्या दिवसाचा एक भाग मी तुला देत आहे. आणि दिवसाचा भाग कोणालाही दिला जात नाही. तो फक्त त्यालाच दिला जातो ज्याच्याशी मन थोडं जोडलेलं असतं.
नंबर तीन, ती तुझं ओपिनियन लक्षात ठेवते. तू एखाद्या गोष्टीवर मत दिलंस आणि काही दिवसांनी ती तेच आठवते. हे योगायोग नाही. स्त्री ज्या पुरुषाला पसंत करते त्याचं मत तिच्यासाठी महत्त्वाचं होतं. आणि जिथे मताला किंमत असते तिथे आवड असते. स्त्री सगळं लक्षात ठेवत नाही, पण ज्या पुरुषाचं मत तिला महत्त्वाचं वाटतं त्याच्या बोलण्यातल्या लहान लहान गोष्टी ती नकळत साठवून ठेवते. कारण तिथे अप्रुव्हलची गरज नसते, तिथे कनेक्शन असतो. नंबर चार, ती नकळत जेलियस होते, पण कबूल करत नाही. ती थेट विचारत नाही की ती कोण होती, पण तिचा टोन बदलतो. तिचं बोलणं थोडं थांबतं. कारण स्त्रीला एखादा पुरुष आवडत असेल तर ती त्याला शेअर करायला तयार नसते. ही जेलसी चाइल्डिश नाही, ही इमोशनल इन्व्हेस्टमेंटची खूण आहे. आणि इथेच बहुतेक पुरुष चुकतात. ते समजतात ही तर इनसिक्युअर आहे, पण सत्य वेगळं असतं. ही इनसिक्युरिटी नाही, तर ही त्या भावनेची भीती असते जी तिने अजून स्वतःलाही पूर्ण कबूल केलेली नसते. नंबर पाच, ती तुझ्यासोबत वेळ मेक करते. स्त्री बिझी असते, पण ज्याला ती आवडते त्याच्यासाठी ती वेळ काढते. उशिरा रिप्लाय आला तरी चालेल, पण रिप्लाय येतो. कारण जिथे आवड असते तिथे प्रायोरिटी असते. वेळ काढणं म्हणजे फ्री असणं नाही. वेळ काढणं म्हणजे प्रायोरिटी बदलणं. आणि स्त्री प्रायोरिटी सहज बदलत नाही. ती फक्त तेव्हाच बदलते जेव्हा एखादा पुरुष तिच्या मनात हळूच जागा घेतो. नंबर सहा, ती तुला समजून घेण्याचा प्रयत्न करते. तू चुकलास तरी ती लगेच सोडून देत नाही. ती समजून घ्यायचा प्रयत्न करते. कारण स्त्री ज्या पुरुषाला पसंत करते त्याला रिप्लेस करत नाही. ती आधी फाईट करते, मगच डिसिजन घेते. समजून घेण्याचा प्रयत्न हा प्रेमाचा भाग नाही, तो आवडीचा भाग आहे. कारण जिथे आवड नसते तिथे टॉलरन्स नसते आणि जिथे टॉलरन्स नसते तिथे तू महत्त्वाचा आहेस हे न कळतच सांगितलं जातं. नंबर सात, ती तुझ्यासमोर थोडी कमकुवत होते. ही गोष्ट सगळ्यात जास्त खरी आहे. स्त्री फक्त त्याच पुरुषासोबत कमकुवत होते ज्याच्यावर तिला विश्वास असतो. ती रडते किंवा गप्प बसते किंवा स्वतःबद्दल सांगते. कारण जिथे आवड असते तिथे सुरक्षित वाटतं.
कमकुवत होणं स्त्रीसाठी सोपं नसतं. ती ही गोष्ट पूर्ण आयुष्यात फार कमी लोकांसमोर करते, कारण इथेच तिला जखमी होण्याची सगळ्यात जास्त भीती असते. म्हणूनच जिथे ती कमकुवत होते तिथे ती खरंच अटॅच झालेली असते. आता स्वतःलाच एक प्रश्न विचार, या सातपैकी किमान तीन गोष्टी तुझ्याशी जुळतात का? जर हो, तर ती तुझ्याशी फक्त बोलत नाही, तर ती तुला पसंत करते. आणि जर या सातपैकी तीन गोष्टी तुझ्याशी जुळत असतील, तर एक गोष्ट लक्षात ठेव, ती अजून शब्दात काहीच बोललेली नसेल तर तिचं वागणं आधीच खूप काही सांगत असतं. लक्षात ठेव, स्त्री प्रेमात पडते मोठ्या जेस्टरमुळे नाही, तर ती प्रेमात पडते त्या लहान गोष्टीमुळे ज्या फक्त तिच्यासाठी केलेल्या असतात. आणि आता निर्णय तुझा आहे. तू त्या गोष्टी ओळखणार का की फ्रेंड झोनमध्येच राहणार? म्हणूनच जर ती तुझ्यासोबत या गोष्टी करत असेल तर तिला हलकेच घेऊ नकोस, कारण प्रत्येक आवड दुसऱ्यांदा मिळेलच असं नसतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.